यरुशलेमेत येशूचा जय उत्सवाने प्रवेश. ते यरुशलेमेजवळ आले असता जैतुनाच्या डोंगरापाशी बेथफगे येथवर पोहोचले. तेव्हा येशूने दोघा शिष्यांना असे सांगून पाठविले की, तुम्ही समोरच्या गावात जा, म्हणजे लागलीच तेथे बांधून ठेवलेली एक गाढवी व तिच्याजवळ शिंगरू अशी तुम्हास आढळतील. ती सोडून माझ्याकडे आणा. आणि कोणी तुम्हास म्हटले तर प्रभूला याची गरज आहे असे सांगा, म्हणजे तो ती ताबडतोब पाठवील. संदेष्ट्यांच्याद्वारे जे सांगितले होते ते पूर्ण व्हावे म्हणून हे झाले. ते असे की, सियोनेच्या कन्येला सांगा, पहा, तुझा राजा तुझ्याकडे येत आहे. तो सौम्य आहे, म्हणून तो गाढवावर म्हणजे गाढवीच्या शिंगरावर बसलेला आहे. तेव्हा शिष्यांनी जाऊन येशूच्या आज्ञेप्रमाणे केले. गाढवी व शिंगरू ही आणून त्यांनी त्याच्यावर आपली वस्त्रे घातली व तो वर बसला. तेव्हा लोकसमुदायातील बहुतेकांनी आपली वस्त्रे वाटेवर पसरली. काही झाडांच्या डहाळ्या तोडीत होते व त्या वाटेवर पसरीत होते. आणि पुढे चालणारे व मागे चालणारे लोक गजर करीत राहिले की, दाविदाच्या पुत्राला होसान्ना, दाविदाच्या पुत्राला होसान्ना, परमेश्वराच्या नावाने येणारा राजा धन्यवादित असो, परमेश्वराच्या नावाने येणारा राजा धन्यवादित असो, ऊर्ध्वलोकी होसान्ना, ऊर्ध्वलोकी होसान्ना. तो येरुशलेमेत आल्यावर सर्व नगर गजबजले व म्हणाले, हा कोण? लोकसमुदाय म्हटले, गालिलातील नासरेथून आलेला हा येशू संदेष्टा होय.